स्त्रीला सौभाग्य देणारी तसंच पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावास्या मातृदिन म्हणून सुद्धा ओळखली जाते. तिला आपण पिठोरी अमावास्या किंवा पोळा असं म्हणून सुद्धा ओळखत असतो. पिठोरी अमावास्येला उपवास केल्यामुळे अपत्य प्राप्ती होते. ज्या माता हे पोळ्याचं व्रत करतात, या दिवशी अशी सोप्या पद्धतीने पोळ्याची पूजा करतात, त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभतं, उत्तम आरोग्य लाभतं. श्री स्वामी समर्थ. बघा, महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये तसंच आजकाल शहरांमध्ये सुद्धा पोळा हा सण साजरा केला जातो. ग्रामीण भागामध्ये खरोखर जे बैल असतात त्यांची पूजा केली जाते, पण आजकाल आपल्या शहरांमध्ये बैल आपल्याकडे नसतात, बरोबर? तर आपण घरच्या घरी जे बाजारामध्ये त्या दिवशी विकायला बैल असतात, मातीचे बैल, त्यांची सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला कळालं असेल की पिठोरी अमावास्येला म्हणजे पोळ्याला, जी श्रावण अमावास्या आपण म्हणतो, तर तिला आपण पूजा का करायची आहे, तर स्त्रीला सौभाग्य देणारी तसंच पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावास्या आहे. या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या मुलांचं आरोग्य उत्तम राहतं, त्यांना दीर्घायुष्य लाभतं. तर म्हणून प्रत्येक घरामध्ये पोळ्याच्या दिवशी अशी सोपी पूजा मांडणी झालीच पाहिजे. ग्रामीण भागामध्ये सकाळी उठून घरातले जे बैल आहे त्यांना नदीवर नेऊन त्यांना उटणे वगैरे लावून आंघोळ केली जाते. विविध वेगवेगळ्या रंगाच्या वस्त्रांनी, दागिन्यांनी त्यांना सजवलं जातं आणि मग प्रत्येक घरासमोर ते बैल नेऊन घरातली स्त्री त्या बैलांची पूजा करतात. पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना खायला दिला जातो. आणि मग आता ज्या घरांमध्ये बैल नाहीये तर त्यांनी अशा मातीच्या बैलांची पूजा करायची आहे. बैलांच्या प्रित्यर्थ त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला मातीच्या बैलांची पूजा करायची आहे. आता ही पूजा मांडणी तुम्ही पोळ्याच्या दिवशी सकाळीच करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी केली तरी सुद्धा चालेल. पूजा मांडणी सकाळी करून संध्याकाळी फक्त दिवा अगरबत्ती ओवाळून नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. कसं आहे, तुम्हाला सकाळी जमलं सकाळी करा, पण संध्याकाळी पण दिवा अगरबत्ती करायचीच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, पिठोरी अमावस्या, श्रावण अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी 22 तारखेला सकाळी 11:56 होतोय, ठीक आहे. आणि शनिवारी अमावस्या समाप्ती सकाळी 11:37 होते. तर अमावस्येचे जे काही उपाय वगैरे आहेत ते आपल्याला 27 तारखेला शनिवारी करायचे आहे. पण पोळा म्हणजे ही पूजा मांडणी आपल्याला 22 तारखेला शुक्रवारीच करायची आहे. पोळा सण हा 22 तारखेला शुक्रवारी आहे, म्हणून पूजा मांडणी आपल्याला शुक्रवारी करायची आहे. नैवेद्य वगैरे जे काही आपण दाखवणार आहे ते आपल्याला शुक्रवारीच दाखवायचे आहे. आणि जर अमावस्येचे काही उपाय वगैरे तुम्हाला करायचे असतील तर ते तुम्ही 23 तारखेला करू शकता. कळालं? कारण अमावस्या प्रारंभ हा उदयतिथीनुसार आपण घेत असतो, तर त्यामुळे आता मी पटकन तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची ते दाखवते. खूप सोपी आहे, पण अतिशय विधिवत नियमांनी ही पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्की करा, प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी ही पूजा करावी.
आता बघा इथे मी पाट घेतले, वस्त्र आहे, छोटीशी रांगोळी काढली आहे. कोणत्या पण पूजेसाठी आपण रांगोळी जी आहे तर ती काढलीच पाहिजे. आता या ठिकाणी बघा मी चौरंगा घेतलेला आहे, वरती वस्त्र अंथरलेलं आहे. ही पूजा मांडणी तुम्ही तुमच्या देव्हाऱ्याच्या जवळ सुद्धा करू शकतात, याला फार काही अशी जागा अजिबात लागत नाही. ठीक आहे. आता बघा इथे मी हा कागद लावलेला आहे. हा अगदी सोपा मी इंटरनेटवरून डाउनलोड केलेला आहे. हे काय आहे, 64 योगिनी माता आहे. या दिवशी 64 योगिनी मातांची पूजा केली जाते. तर बऱ्याचशा ठिकाणी यांचं मंदिर सुद्धा असतं, तर प्रत्येक ठिकाणी हे मंदिर असणं शक्य नाही आहे. तर त्यामुळे या 64 योगिनी मातांच्या कागद स्वरूपात, जसं आपण नागपंचमीचा कागद वगैरे, वटपौर्णिमेचा कागद आपण पूजा करत असतो, त्याप्रमाणे 64 योगिनी मातांचं ह्या कागदाची तुम्ही प्रिंट करा. गुगलला तुम्ही टाकलं 64 योगिनी माता तर तुम्हाला त्याचा फोटो मिळेल. हा कागद मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तरी चालेल. ठीक आहे. आता मी दिवा लावून घेतलेला आहे. सगळ्यात पहिले दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करूया. एक फूल अर्पण करायचं आहे आणि सकाळीच आपल्या देवाऱ्यामधल्या देवांची पूजा करून घ्यायची, गणपती बाप्पांची पण पूजा करून घ्यायची, कारण त्यांचा मान पहिले असतो. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा हे जे बैल आहेत, हे दोन बैल आहे, याला घोडा किंवा घोरा असं म्हटलं जातं. आणि हे मातीचे बघा, हे तुम्ही दरवर्षी हे पूजेला नवीन आणून हे विसर्जित करायचे असतात. हे फार महाग अजिबात मिळत नाही, माहिती आपल्याला, अगदी 40-50 रुपयाला मिळतात. हे चार बैल असतात आणि एक घोरा म्हणून समजला जातो, घोडा किंवा घोरा. तर असे हे मी मांडून घेतलेले. तुम्ही फक्त हे मातीचे ठेवले तरी पण चालेल किंवा फक्त हे ठेवले तरी पण चालेल. माझ्याकडे मी दरवर्षी दोघं ठेवत असते. हे जे आहे हे मी कुंडीमध्ये नंतर अंगणामध्ये टाकून देते की जेणेकरून ते मातीमध्ये त्यांचं परत विसर्जन होऊन जातं. हे जे आहे हे मी दरवर्षी ठेवत असते. ठीक आहे. तर तुम्ही फक्त यांची किंवा फक्त यांची किंवा दोघांची पूजा केली तरी पण चालेल, ते आपल्यावर आहे. त्यात असं फार असं काही नियम काही नाही की फक्त हेच ठेवायचे किंवा ते ठेवायचे. आता बघा इथे बैलांसमोर मी गहू टाकलेले आहे. त्यानंतर या बैलांच्या वरती बघा हे असं जिथे तुम्ही बैल घ्याल तर त्याच्यासोबत तुम्हाला मिळतं. याला आपण चारासारखं म्हणतो किंवा याला बरेच वेगवेगळे शब्द पण आहे. हे बैलांच्या डोक्यावर एक धागा म्हणून धागासारखं असं हे टाकायचं असतं, तर हे तुम्हाला बैलांसोबतच तिथे मिळेल. तर हे आपल्याला वरती टाकून घ्यायचं आहे. आता सगळ्या बैलांची आपल्याला पूजा करायची, सगळ्यांना आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. ठीक आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही पूजा आहे, फार काही नाही आहे. हळद कुंकू अक्षता प्रत्येकाच्या कपाळी लावायचं आहे, त्यानंतर अक्षता टाकायचं आहे. यानंतर प्रत्येकाला आपल्याला आघाड्याचं पान आणि फूल अर्पण करायचं आहे. आघाड्याचं पान नक्की अर्पण करा. आता हे मी काल तोडलेले होते तर त्यामुळे थोडेसे हे झालेले. तर प्रत्येक बैलांसमोर प्रत्येकासमोर तुम्हाला आघाड्याचं पान ठेवायचं आहे. आघाड्याच्या पानांना विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये ज्या काही आपण पूजा करतो ना, तर त्या प्रत्येक पूजेमध्ये आघाड्याच्या पानांना महत्त्व दिलं जातं. प्रत्येकाला आपण फूल अर्पण करू.
ठीक आहे, सगळ्या बैलांना नमस्कार करायचा आहे. यानंतर बघा हे 64 योगिनी देवी आहे, यांच्या फोटोला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. ठीक आहे, इथे खाली एक फूल आपण अर्पण करून देऊ. आणि या 64 योगिनी मातांना प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या यथाशक्तीने मी तुझी पूजा करत आहे, माझ्या कुटुंबातील मुलांना समृद्धीची प्राप्ती होऊ दे, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, त्यांचं आरोग्य उत्तम राहू दे. यासाठी आपल्याला या 64 योगिनीची या दिवशी पूजा करायची असते. ठीक आहे, आता नैवेद्य म्हणून बघा मी इथे एक फळ आणि दूध साखरेचा नैवेद्य आहे. या दिवशी बऱ्याचशा घरी पुरणपोळी, कटाची आमटी वगैरे नैवेद्य केला जातो किंवा वरण भात साधं भाजी पोळी नैवेद्य पण तुम्ही दाखवू शकता. सकाळी जर तुम्ही पूजा मांडली तर त्यावेळेस तुम्ही फक्त फळाचा आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. याभोवती आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. फळाभोवती कोणतं पण एक फळ तुम्ही अर्पण करू शकता आणि ते बैलांना अर्पण करायचं आहे. यानंतर मग तुम्ही जो काही स्वयंपाक केला असेल तर तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता अशी पूजा झाल्यानंतर बघा बऱ्याचशा ठिकाणी या अमावास्येला पिठाचे दिवे बनवून पूजा केली जाते. तर तुमच्या इथे तशी पद्धत असेल तर त्यामुळे पण तुम्ही तसं पण तुम्ही करू शकता. आणि पिठाचे दिव्यांनी ओवाळल्यामुळे या अमावास्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. तर बघा अशा अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. ही पूजा मांडणी आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. बैल जे आहे मातीचे ते तुम्ही विसर्जित करू शकतात किंवा बघा हे जे बैल आहेत हे मी दरवर्षी हे ठेवत असते, फक्त स्वच्छ पुसून घेते, बाकी मातीच्या बैलांचं विसर्जन करायचं आहे. हे गहू जे आहे ते आपण टेरेसवर खिडकीमध्ये पक्ष्यांसाठी टाकू शकतो. बाकी इतर नैवेद्य आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. यानंतर या दिवशी बघा अमावस्या पण आहे, तर त्यामुळे या दिवशी गरीब गरजू लोकांना आपल्याला दान करायचं आहे. काहीही दान करा तुम्ही, चपला, छत्री, शाल किंवा इतर काही वस्तू तुम्ही दान करू शकतात. शक्य असल्यास या दिवशी अन्नदान पण करा. तुम्ही पुरी भाजी, शिरा वगैरे करून तुम्ही गरिबांना ते दान करा. विशेषतः करून या दिवशी लहान मुलं जे असतात सिग्नलवर वगैरे आपण बघतो त्यांना पण तुम्ही खाऊ घाला. तर बघा पिठोरी अमावस्याच्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया उपवास करत असतात. तुम्ही उपवास केला अतिउत्तम, समजा उपवास नाही करू शकत आहे तर तुम्ही फक्त पूजा मांडणी करून नैवेद्य वगैरे दाखवलं तरी पण चालेल. ज्या माता हे व्रत करतात पिठोरी अमावस्येच्या दिवशी त्यांना त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभतं, उत्तम आरोग्य लाभतं. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी पूजा करायची आहे. 22 तारखेला शुक्रवारी आपल्याला पोळ्याची अशी पूजा मांडणी करायची आहे. तर बघा पोळ्याच्या या पूजा मांडणीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.